नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एक अशी डिश बघणार आहोत जी चव आणि आरोग्य यांचा उत्तम संगम आहे. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी येथे मी पाववाटी शेंगदाणे, पाववाटी चणा डाळ खरपूस भाजून घेतली आहे. शेंगदाणे व चणा डाळ भाजली की त्यामध्ये 4 चमचे तीळ घालून मंद आचेवर भाजून घेऊ. तीळसुद्धा मस्त असे भाजल्यानंतर आपण हे सर्व थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर येथे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. आता आपण भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. तर येथे मी 1 जुडी मेथी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. तसेच एक कांदा घेतला आहे. आपण मिक्सरला बारीक केलेली पेस्ट घेतली आहे. एक टोमॅटोची प्युरी आणि 6-7 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तर आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवू. त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झाले की लसूण घालून घेऊ. लसूण मस्त असा परतला की त्यामध्ये मेथी घालून त्यामधलं सर्व पाणी सुकेपर्यंत परतून घेऊ. मेथी फ्राय करतानाच 1 चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर मेथी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर 5 मिनिटे आपल्याला अशीच परतत राहायची आहे. 5 मिनिटांनंतर मेथीमधलं सर्व पाणी सुकलेलं आहे. आता आपण मेथी एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये ग्रेव्हीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. तर आता त्याच पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा जिरे, चिरलेला कांदा छान परतून घेऊ. कांद्याला गोल्डन कलर आला की आपण जी मिक्सरला बारीक केलेली पेस्ट होती ती घालून घेणार आहोत यामध्ये. तर इथे कांदा आपला मस्त गोल्डन कलरमध्ये आलेला आहे. आपण त्यामध्ये पेस्ट घालून घेऊया. 2 मिनिटे परतल्यानंतर आपण यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर मी येथे 1.5 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ घातले आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून टोमॅटो प्युरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे.
तर सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालून घेणार आहोत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे सर्व जिन्नस परतल्यानंतर 2 मिनिटे झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाले शिजवून घेऊ. मसाले मस्त शिजले आहे. आता परतलेली मेथी घालून मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. पाणी थंड ॲड करायचं नाही, नाहीतर भाजीची चव बिघडते. म्हणून येथे मी गरम पाणी ॲड करून घेत आहे. तर यामध्ये पाणी घातल्यानंतर गॅस मंद आचेवर करून आपल्याला 5 ते 7 मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर त्यावरती लसूण, लाल सुक्या मिरच्या आणि मिरची पावडरचा तडका देऊन आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर येथे मी लाल सुक्या मिरच्या, मिरची पावडर आणि लसूणचा तडका दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.